नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आप चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक छोटीशी बिझनेस आयडिया दाखवलेली आहे. हो, थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपण अगदी शंभर रुपयात स्टार्टअप होईल असा छोटीशी एक बिझनेस आयडिया आपल्यासमोर आणलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण दाखवल्याप्रमाणे हेअर बँड तयार करून आपण ते होलसेलमध्ये विकू शकतो. ही अशी आहे एक छोटीशी बिझनेस आयडिया. तर हे हेअर बँड तयार करण्यासाठी अगदी शंभर रुपयामध्ये देखील तुम्ही स्टार्टअप करू शकता. या स्टा यामध्ये तुम्हाला सॅटिनचे फॅब्रिक लागणार आहे. तसेच दोन तीन प्रकार अजून आहेत फॅब्रिकचे, ते वापरून तुम्ही छानसे हेअर बँड बनवू शकता. त्याला हेअर बो देखील म्हणलं जातं आणि अजून एक त्याचं नाव आहे ते म्हणजे हेअर scrunchies म्हणून प्रसिद्ध आहे. तर तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं हेअर क्रं scrunchies म्हणून तर ते नक्की तुम्हाला दिसेल. तर या बिझनेस आयडियामध्ये तुम्ही भरपूर असा इन्कम जनरेट करू शकता आणि तुमचा एक छोटासा ब्रँड देखील तयार करू शकता. या ब्रँडचा वापर करून तुम्ही ऑनलाईन सेलिंग देखील करू शकता. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि इंस्टाग्रामवर देखील पेज बनवून तुम्ही या scrunchies किंवा हेअरबँड विकू शकता. याला खूप मागणी आहे. तुम्ही जितक्या प्रकारचे तुम्ही हेअरबँड बनवू शकता तितके तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीचे आपण हे हेअरबँड बनवलेले एक सॅम्पल म्हणून तयार केलेले आहेत. तर हे बघा, हे तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा. आणि पॅकिंगसाठी आपण असं एक आयडिया म्हणून दाखवलेलं आहे. तर असं हे हेअरबँड अशा छानशा बॉक्समध्ये तुम्ही पॅक करून याची होम डिलिव्हरी देखील करू शकता. तर हे हेअरबँड तुम्हाला कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा छोटासा बि ही एक छोटीशी बिझनेस आयडिया महिला घरातून चालू करू शकतात. ही आयडिया मला सुचली आणि ती आपण आपल्या ऑडियन्ससाठी घेतलेली आहे. तर ही नक्की कंटिन्यू पहा आणि यामधून तुम्ही तुमचा छोटासा स्टार्टअप सुरू करू शकता. तर ही माहिती तुम्हाला किंवा ही बिझनेस आयडिया कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या मोटिवेशनसाठी एक कमेंट नक्की करा. ज्या महिला आहेत त्यांनाही खास करून बिझनेस आयडिया कशी वाटली ते मला ऐकायला खूप आवडेल. तुमची एक कमेंट मला खूप छान उभारी देईल. तर अशाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि असेच आपण छोट्या छोट्या बिझनेस आयडिया पण घेऊन येणार आहोत. ही एक बिझनेस आयडिया आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपण घेतलेली आहे. तर हे लाडक्या बहिणींनी ही ही बिझनेस आयडिया वापरून किंवा अशाच टाईपमध्ये एखादा त्यांना जी कला अवगत असेल त्याचा वापर करून एक छोटासा स्टार्टअप नक्की चालू करा. एवढंच या व्हिडिओमधून मला सांगायचे आहे. तर असाच एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला असेच पाहत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.